काही स्वप्न अशी असतात जी आपल्याला सांगतात की आपल्यावर ईश्वराची कृपा होतीये, ईश्वराच्या आपण जवळ जातोय. थोडक्यात काय तर आपली आध्यात्मिक प्रगती होतीये. जी काही साधना आपण करतो, मग जप करणं असेल रोज, किंवा एखाद्या स्तोत्राचं नित्यनियमाने पठण करणं असेल, किंवा एखादं पारायण तुम्ही केलं असेल, एखादं अनुष्ठान केलं असेल, किंवा एखादं व्रत असेल जे तुम्ही घेतलं असेल आणि भक्तिभावाने पूर्ण केलं असेल, हे सगळं करत असताना जर तुम्हाला काही विशिष्ट स्वप्न पडली तर त्या स्वप्नांचा अर्थ असतो की तुमची आध्यात्मिक प्रगती होते आहे, ईश्वराची कृपा तुमच्यावर होते आहे. पण कोणती आहेत ती स्वप्न, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मुद्द्याचं बोलूया, डायरेक्ट स्वप्न आणि स्वप्नांचे अर्थ बघूया. जर तुम्हाला स्वप्नामध्ये नदी दिसली, नदीचं स्वच्छ पाणी दिसलं, तर याचा अर्थ असा की तुमच्या भावनांची शुद्धी होतीये आणि आध्यात्मिक उन्नती होतीये तुमची. त्याचबरोबर जर तुम्हाला महादेव, श्रीकृष्ण, दत्तगुरू किंवा योगी दिसले स्वप्नामध्ये तर गुरुकृपा होण्याचा हा संकेत आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या जीवनात असणाऱ्या समस्यांशी लढताना आता तुम्हाला त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सुद्धा सापडणारे हा सुद्धा संकेत या स्वप्नातून मिळतो. एक स्वप्न जे बऱ्याच जणांना पडतं ते म्हणजे स्वप्नात साप दिसणे. आता साप दिसणे बऱ्याचदा एखाद्याच्या मनात सापाची खूप जास्त भीती असते आणि त्यामुळे सुद्धा त्याला स्वप्नात साप दिसू शकतो किंवा इतर कुठल्याही कारणाने स्वप्नामध्ये साप दिसू शकतो. पण जर तुम्ही आध्यात्मिक साधना करत असाल आणि साधना करताना जर स्वप्नात तुम्हाला साप दिसला आणि तो तुम्हाला चावत नसेल, तुमच्या मागे लागलेला नसेल, फक्त दिसला, तर ही कुंडलिनी शक्ती जागरणाची सुरुवात मानली जाते. त्याचबरोबर जर तुम्हाला दिवा, मंदिर किंवा कुणीतरी ध्यान करतंय असं दृश्य स्वप्नामध्ये दिसलं किंवा भगवान शिवशंकरांची पिंड स्वप्नात दिसली तर हे सुद्धा तुमची कुंडलिनी शक्ती जागृत होतीये, तुमची चक्र जी आहेत शरीरामधली ती जागृत होत आहेत आणि साधनेत प्रगती होतीये असं दर्शवतं. स्वप्नामध्ये तुम्हाला असं दिसलं की तुम्ही डोंगर चढताय किंवा हिमालयात आहात तर मनशांती आणि आध्यात्मिक उंची तुम्हाला मिळणार आहे याचं हे लक्षण मानलं जातं. त्यानंतर स्वप्नात शंख, घंटा किंवा ओमचा नाद ऐकू येणं या सगळ्या गोष्टी स्वप्नात दिसण्याला सुद्धा आध्यात्मिक प्रगतीचा संकेत मानलं जातं. त्याचबरोबर स्वप्नामध्ये सिंह, हंस, गरुड, मोर, कासव, हत्ती असे दिव्य प्राणी दिसले तर इंद्रिय नियंत्रण आणि दिव्य ज्ञानाचे हे संकेत असतात. स्वप्नात तुम्हाला प्रकाश दिसला किंवा सूर्य किंवा चंद्र दिसले तर आत्मप्रकाश किंवा ब्रह्मज्ञानाची सुरुवात मानली जाते. आता स्वप्नात कधी कधी काही विशिष्ट रंग दिसतात, त्या रंगांचा सुद्धा आध्यात्मिक प्रगतीच्या दृष्टीने काय अर्थ असतो ते बघूया.
स्वप्नात पांढरा रंग दिसला तर आत्म्याचं दर्शन झालं असं मानलं जातं. स्वप्नात जांभळा किंवा निळा रंग दिसणं म्हणजेच तुमचं आज्ञाचक्र, सहस्रार चक्र उघडण्याचा तो संकेत असतो. सोनेरी किंवा केशरी रंग स्वप्नात दिसला तर गुरुकृपेचा संकेत असतो. हिरवा रंग किंवा निसर्गदृश्य दिसणे अंतःकरणातील शांतता दर्शवतात. आता महत्त्वाचा प्रश्न की अशी आध्यात्मिक प्रगती दाखवणारे स्वप्न आपल्याला पडले आणि ही स्वप्न पहाटे पडायला हवीत हे महत्त्वाचं, तर त्यांना काहीतरी अर्थ असू शकतो. इतर वेळी पडलेल्या स्वप्नांना फारसा काहीही अर्थ नसतो. जर ही स्वप्न तुम्हाला खास करून पहाटे पडली असतील आणि असे संकेत तुम्हाला स्वप्नात मिळत असतील की तुमची आध्यात्मिक प्रगती होते आहे, तर काय करायचं? तर जी कुठली साधना तुम्ही करत आहात ती साधना करत राहायची. साधना वाढवणं शक्य असेल तर साधना वाढवायची. मंत्र असेल, प्राणायाम असेल, ध्यान असेल किंवा पारायण असेल, एखादा अध्याय तुम्ही रोज वाचत असाल, कुठल्याही प्रकारे तुम्ही ईश्वराचं स्मरण करत असाल तर तुमची ती साधना तुम्ही वाढवू शकत असाल तर निश्चितच वाढवा. हो, पण त्याचबरोबर स्वप्नांमध्येच अडकून राहू नये हेही तितकंच महत्त्वाचं आहे. स्वप्न हे फक्त आपल्याला संकेत देत आहेत की आपण योग्य मार्गावर आहोत. मग त्या मार्गाने पुढे मार्गक्रमण करणं हे आपल्याच हातात असतं. या व्यतिरिक्त जागेपणी ईश्वराची साधना करताना सुद्धा काही संकेत आपल्याला मिळतात जे सांगतात की आपण अध्यात्म मार्गावर योग्य पद्धतीने जात आहोत. जसं की शरीरात थरथर होणे, शरीरात कंप जाणवणे, त्याचबरोबर ईश्वरासमोर बसलेलं असताना डोळ्यातनं अश्रू येणे, हे सगळे संकेत आहेत की आपण श्रद्धा भक्तीने आपली साधना करत आहोत आणि साधनेच्या योग्य मार्गावर आहोत. पण या गोष्टींचा बाऊ न करता साधनेत पुढे जाणं गरजेचं आहे, साधना वाढवणं गरजेचं आहे. मग मंडळी, तुम्हाला असे अनुभव कधी आलेत का? तुम्हाला अशी स्वप्न कधी पडली आहेत का? कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, vastu shastra, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, vastu shastra यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.